मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा, पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे आणि ग्राउंड संदर्भात किंवा मित्रांनो पोलीस भरतीची जी काही पूर्णपणे प्रोसेस आहे तर ती समोर चालून कधी होणार आहे त्या संदर्भात एक अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. तर ग्राउंड कोणकोणत्या जिल्ह्यांचा आता होणार आहे आणि कोणत्या जिल्ह्याचं पुढे ढकललं जाणार आहे मित्रांनो, त्याबद्दलसुद्धा माहिती समोर आलेली आहे की आता समजा जे काही जिल्ह्यांचं ग्राउंड सुरू होणार आहे ते कोणकोणते आणि अजून मेन जे काही महत्त्वाचे जिल्हे आहेत त्या ठिकाणी मित्रांनो त्यांचं ग्राउंड कधी सुरू होईल ते पण मी तुम्हाला सांगतो. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो हे होतं की वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात, त्याच्यानंतर ग्राउंड संदर्भात आता मित्रांनो एक नवीन अपडेट समोर आलेली की ग्राउंडसाठी प्रचंड उशीर लागणार आहे. कारण बघा, तेरा तारखेला मॅटचा निर्णय मित्रांनो लक्षात घ्या, याच्यामुळं ग्राउंड पुढं जाणार आहे का आणि ग्राउंड विधानसभेच्या इलेक्शन झाल्यानंतर मित्रांनो तुमचं होणार आहे, पाणी पावसाळ्यामध्ये ग्राउंड होणार नाही आहे लक्षात घ्या. पावसामुळं मोठं संकट या ठिकाणी पोलीस भरती समोर येणार आहे मित्रांनो. आता जे काही अपडेट आलेली ऑफिशियल, तर मित्रांनो अगोदर आपण पाहिलेले आहे तो तर नुसते अपडेट होती मित्रांनो. आता महत्त्वाचा जो काही पूर्णपणे पिक्चर आहे म्हणजे त्याला आपण म्हणतो तो अगोदरचा ट्रेलर होता, अगोदरची अपडेट मी तुम्हाला दिली ती आता पूर्ण पिक्चर आहे. आता संपूर्ण जी काही माहिती आहे तर सगळं काही डिटेलमध्ये सांगतो. त्याच्या अगोदर जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या. पोलीस भरती समोरच्या अपडेटी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला शेअर करून द्या आणि लाईक पण आताच करून टाका. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, मेन म्हणजे जो काही मुद्दा आहे तो म्हणजे एवढाच आहे की ग्राउंडला दहा तारखेपासून सुरुवात होणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे हॉल तिकीट विद्यार्थ्यांचं सहा ते सात तारखेपर्यंत येईल. आता बघा, हा मुद्दा मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे, परंतु आता याच्यामध्ये एक नवीन मुद्दा, नवीन इश्यू समोर आलेला आहे. बघा मित्रांनो, तो काय ते पण मी तुम्हाला सांगतो. तर बघा, मुंबईचं जे काही ग्राउंड आहे, आता जे काही ग्राउंड आहे मित्रांनो ते कोणत्या जिल्ह्यांचं घेतलं जातं आहे की ज्या जिल्ह्यांमध्ये जागा कमी आहे, लक्षात घ्या, जिथं जागा कमी आहे, अर्ज कमी आलेले आहे, अशा जिल्ह्यांचं ग्राउंड लवकर सुरू होणार आहे. कारण पावसाळ्यामुळे मित्रांनो त्यांचं ग्राउंड समजा दोन चार सहा दिवसामध्ये, एक आठवड्यामध्ये पार पडून जाईल आणि त्या ठिकाणाची पूर्णपणे प्रोसेस कंप्लीट होऊन जाईल की विद्यार्थ्यांना तिथं अडचणी येणार नाही म्हणून. परंतु मित्रांनो जे मोठे मोठे ठिकाणी आहे, फॉर एक्झाम्पल मुंबई झालं, त्याच्यानंतर पुणे झालं, त्याच्यानंतर मित्रांनो अनेक आपले जिल्हे, छत्रपती संभाजीनगर असो, त्याच्यानंतर अदर ठिकाणी असो, कुठेही असू द्या, तर या ठिकाणी जास्त जागा रिक्त आहे आणि तिथं फॉर्म पण जास्त आलेले आहे आणि तिथलं जे काही नियोजन आहे तर त्यामध्ये कुठल्याही मित्रांनो पावसाळ्यामुळं अडचण यायला नको पाहिजे म्हणून तिथलं जे काही ग्राउंड आहे तर ते उशिरा सुरू होणार आहे, लक्षात घ्या मित्रांनो. ठीक आहे, हे तुमच्या लक्षात आता आलं असेल. तर बघा, पहिला मुद्दा म्हणजे मित्रांनो हाच होता की विद्यार्थ्यांना वयोमर्यादा वाढवून पाहिजे आणि मित्रांनो त्याच्यासाठीच त्यांनी मित्रांनो अशी माहिती दिलेली पाहू शकतात की पावसाळ्यामध्ये ग्राउंड तर होऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. वीस सप्टेंबरपासून विधानसभेची आचारसंहिता चालू होणार आहे. आता मित्रांनो लक्षात घ्या, अदर ठिकाणाचं जरी ग्राउंड सुरू झालं लक्षात घ्या मित्रांनो आणि पार पडलं तरी मुंबईचं जे काही ग्राउंड आहे तर ते कमी कालावधीमध्ये घेणं शक्य नाही आहे, कारण तिथं अर्ज जास्त आलेले आहे. मागच्या वर्षी दोन महिने मित्रांनो ग्राउंड घेण्यासाठी लागले होते, लक्षात घ्या मागच्या भरतीमध्ये.
त्याच्यामुळे मित्रांनो एवढ्या कमी टायमामध्ये सगळ्या चार लाख विद्यार्थ्यांचं मुंबईचं जे काही ग्राउंड आहे ते होऊ शकतं किंवा नाही होऊ शकत हे कोणी सांगू शकत नाही आहे, कारण ते निर्णय म्हणजे मित्रांनो नियोजनवरती डिपेंड करतं की एका दिवसामध्ये किती विद्यार्थ्यांचं ग्राउंड पार पडतं मित्रांनो, या गोष्टींवरती ते डिपेंड करतं की ग्राउंडची प्रोसेस पूर्ण होईल किंवा नाही होईल मित्रांनो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर समोरचं बघा की विधानसभेची जी काही आचारसंहिता आहे ती वीस सप्टेंबरपासून लागणार आहे पंधरा ते पंचवीस दरम्यान. लक्षात घ्या मित्रांनो, ऑक्टोबरमध्ये निवडणुका असतील म्हणून या ठिकाणी Police bharti डिसेंबरमध्ये होईल आणि पोलीस भरतीची प्रोसेस जी काही एक्झाम आहे तर ती मित्रांनो दोन हजार पंचवीसमध्ये होईल असा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मित्रांनो एक मुद्दा क्लिअर केलेला आहे. आता ज्या जो कोणी विद्यार्थी असेल म्हणजे महिला विद्यार्थी आहे, ठीक आहे, लक्षात घ्या. आता तुम्हाला मित्रांनो याच्यामध्ये फक्त एकच सांगू इच्छुक आहे की बघा ज्याने कोणी सांगितलेलं असेल, बघा मित्रांनो नियोजन शासनाचं असतं. आता दहा जूनपासून ग्राउंड सुरू झाला की किती दिवसांचा कालावधी उरतो शासनाकडं, जून महिना मित्रांनो वीस दिवस, त्याच्यानंतर जुलै महिना, त्याच्यानंतर ऑगस्ट महिना, लक्षात घ्या ऑगस्ट महिना, त्याच्यानंतर सप्टेंबरमध्ये दहा दिवस. तर एवढ्या कालावधीमध्ये मित्रांनो बरोबर तीन महिन्यांचा कालावधी शिल्लक राहतोय. तर तीन महिन्यांचा जो काही कालावधी आहे तर तीन महिन्याच्या आत पूर्णपणे ग्राउंडची प्रोसेस होऊन जाईल मित्रांनो. जर का मित्रांनो व्यवस्थित नियोजन केलं तर मुंबई पण होईल, त्याच्यानंतर अदर आणि संपूर्ण डिस्ट्रिक्टांचं मित्रांनो ग्राउंडचं नियोजन तीन महिन्याच्या आत कंप्लीट होऊन जाईल. राहिला प्रश्न लेखी परीक्षेचा, तर जी काही लेखी परीक्षा आहे ती दोन हजार पंचवीसमध्ये नाही होणार, तर ते डिसेंबर महिन्यात जरी घेतली नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तरी पूर्णपणे मित्रांनो लक्षात घ्या व्यवस्थित Police bharti दोन हजार चोवीसमध्ये पार पडून जाईल मित्रांनो. जर का असं नियोजन झालं तर मित्रांनो लक्षात घ्या म्हणजे तुम्हाला विधानसभेसाठी पण अडचण येणार नाही, दिवाळीसाठी पण अडचण येणार नाही, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये बरोबर पेपर होईल, जून जुलै ऑगस्टमध्ये बरोबर ग्राउंड होऊन जाईल मित्रांनो. तर अशा पद्धतीचं नियोजन जर केलं तर दोन हजार पंचवीसची वेळच येणार नाही मित्रांनो. पंचवीसमध्ये फक्त निकाल लागू शकतो की कोणते कोणते विद्यार्थी पोलीस झाले, दोन हजार चोवीसमध्ये पूर्णपणे प्रोसेस पार पडेल, ठीक आहे, लक्षात घ्या. तर आता बघा हा जो निर्णय जर दहा तारखेच्या आत मित्रांनो कोर्टने किंवा कुठल्याही गोष्टींची अपडेट आली किंवा या गोष्टीसाठी अडचण आली की ग्राउंड सुरू होऊ शकत नाही आहे वरम वयोमर्यादा वाढवून दिल्याशिवाय, तर मित्रांनो निर्णय होऊ शकतो, मग ग्राउंड थांबू शकतो, मग त्याला उशीर होऊ शकतो. परंतु दोन हजार पंचवीसमध्ये होईल का आणि आता ग्राउंड रद्द होईल का या बाबतीत कोणी सांगू शकत नाही आहे जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत. बघा याच्यामध्ये मी एकच सांगू इच्छुक आहे की ज्यांची वयोमर्यादा संपलेली त्यांना शासनाने संधी द्यायला पाहिजेत मित्रांनो, एवढीच माझी शासनाला रिक्वेस्ट असेल की त्यांचं नुकसान झालेलं आहे म्हणून. आणि भरपूर विद्यार्थी एस बी सी आरक्षणमुळे त्यांना फॉर्म भरता आला नाही तर त्यांचंसुद्धा गोष्टीचं शासनाने सोल्युशन काढलं पाहिजेत. जर मित्रांनो व्यवस्थित नियोजन केलं आणि विद्यार्थ्यांना जर मित्रांनो शासनाने सवलत दिली, व्यवस्थित कॉपरेट करून त्यांना या ठिकाणी वयोमर्यादा वाढवून दिली किंवा मित्रांनो एस बी सी आरक्षण संदर्भात मुद्दा क्लिअर केला तर भरपूर नक्कीच गोरगरीब विद्यार्थ्यांना, प्रामाणिक विद्यार्थ्यांना या गोष्टीचा फायदा होईल. अशा गोष्टींचा विचार करून ग्राउंडला शासनाने सुरुवात करायला पाहिजेत, एवढंच माझं या ठिकाणी शासनाला रिक्वेस्ट असणार आहे. आता जर का निर्णय झाला मित्रांनो तर मित्रांनो Police bharti प्रोसेस पुढे जाऊ शकते, ती दोन हजार पंचवीसमध्ये पण होऊ शकते ग्राउंड जर लेट झालं तर मित्रांनो लक्षात घ्या.
एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. तोपर्यंत तुम्ही तयारी सुरू ठेवा. तुम्हाला काय करायचं आहे फक्त तयारी. बाकी मित्रांनो कुठलाही अपडेट येत असतील त्या मी तुम्हाला देत असतो कंटिन्यू. I hope संपूर्ण माहिती लक्षात आली असेल. आता याच्याविषयी तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकतात. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन अपडेट समोरच्या सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.